सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वाहनातून होणारी मद्याची तस्करी रोखण्यात पिंपळनेर पोलिसांना यश आलंय. या कारवाईत वाहनासह सुमारे साडेतीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पिंपळनेर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की एका पांढऱ्या रंगाच्या वाहनातून व्हिस्कीची चोरटी वाहतूक केली जात आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून वरील संशयित वाहनाला पकडले. या वाहनात पोलिसांना एक लाख ब्याण्णव हजारांची विदेशी दारू आढळून आली आहे. या वाहनावरील चालक विनायक सखाराम राऊत, राहणार सीताडीपाडा, वारसा, साक्री याला सदर मालाबाबत पोलिसांनी विचारपूस केली असता त्याने सदर माल हा राकेश जाधव, राहणार पिंपळनेर, साक्री, जिल्हा धुळे याच्याकडून विकत घेतल्याचं सांगितलंय. पोलिसांनी वाहनासह दारूसाठा असा एकूण तीन लाख बेचाळीस हजारांचा ऐवज जप्त केलाय. या प्रकरणी वरील दोघांविरुद्ध पिंपळनेर पोलिसात महाप्रोहिबिशन ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. अ, आगामी नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अ, अवैध दारू, पत्ते, जुगार यांच्यावर अ, कारवाई करायचे आदेश होते. त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वॅगनार गाडी क्रमांक एम एच झिरो तीन ए डब्ल्यू अडोतीस त्र्याण्णव ही सामोड्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे. सदर बातमी मिळताच आम्ही स्टाफसह अ, सामोडे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली. तिथे अडवून त्या गाडीची त- तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले. रॉयल ब्ल्यू नावाची वीस बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले, ज्याची किंमत एक लाख ब्याण्णव हजार असून व वॅगनार याची किंमत दीड लाख असे तीन लाख बेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी ताब्यात आहे. तसेच सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक सो धुळे, मान्य पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे व साक्री विभागाचे उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. नमस्कार.